नमस्कार स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जो अनुभव बघणार आहोत ना, खरंच ह्या अनुभवातून खूप शिकण्यासारखं आहे. आपण नेमकी स्वामी सेवेत आल्यानंतर काय करावं, या ताईंनी काय केलं हे आपण यांच्याकडून घेतलं पाहिजे. खूप सुंदर अनुभव आहे, त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी अहिल्यानगर येथील रहिवासी आहे. पूर्वीचे जे अहमदनगर होतं, आज ते अहिल्यानगर म्हणून ओळखलं जातं. स्वामी भक्तांनो, माझे नाव पूजा देसाई असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. मला स्वामींनी काय दिलं आणि स्वामी सेवेने काय मिळालं आणि आज आम्ही कुठे आहोत, या दहा वर्षापूर्वी आम्ही कुठे होतो आणि आज कुठे आहे, हे सर्व काही मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम मी स्वामींच्या सेवेत कशी आले हे तुम्हाला पहिल्यांदा सांगते. स्वामी भक्तांनो, मी एका गरीब कुटुंबातील मुलगी होते. माझ्या आईवडिलांचे संस्कार हे खूप छान होते. आमच्या घरामध्ये सुरुवातीपासूनच देवांचं खूप वेड होतं. माझी आई रोज हरिपाठ घेत असायची, त्यामुळे मला नकळतपणे देवाची गोडी तेव्हापासूनच लागलेली होती. आणि माझे कालांतराने शिक्षण वगैरे पूर्ण झाले. गरीब घरची परिस्थिती असल्यामुळे लवकरच लग्न करून देण्यात आलं. माझं लग्न झालं. माझ्या सासूबाई ह्या फार कडक स्वभावाच्या होत्या. माझ्या सासूबाईंच्या समोर कोणीही बोलत नसायचं. आमच्या घरामध्ये माझे सासूबाई, सासरे आणि आम आम्ही दोघं आणि माझे दीर असे आमचे छोटेसे कुटुंब बनले होते. सासूबाई खूप कडक स्वभावाच्या असल्यामुळे तो ज्या निर्णय घेतील तो निर्णय होत असायचा. माझ्या अगोदर त्यांनी जवळपास तीस ते पस्तीस मुली बघितलेल्या होत्या. त्यांना मुलगी दिसायला छान नसली तरी चालेल, पण ती सुसंस्कारी पाहिजे होती, त्यांच्यापुढे न बोलणारी पाहिजे होती. म्हणजे ते म्हणायच्या की घर टिकेल नाहीतर घर टिकणार नाही, असं त्यांना भीती होती. ज्यावेळेस त्या मला बघायला आल्या त्यावेळेस मलाही म्हणजेच खूप भीती वाटत होती त्यांची. मी अक्षरशः माझ्या डोक्यावरचा पदर त्या जोपर्यंत होत्या तोपर्यंत खाली पडू दिला नाही आणि त्यांच्या नजरेनजरेत कधीही म्हणजे नजर मी मिळवू शकले नाही. त्यामुळे त्यांनी मला पसंत केलं. त्यांना वाटलं की माझ्या मी जे म्हणेल ते माझं नक्की ऐकेल आणि माझ्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. त्यामुळे त्यांनी लग्न केलं आणि घरी ग गरीब परिस्थिती असल्यामुळे आणि सासरची परिस्थिती चांगली असल्यामुळे वडिलांनी माझं लग्न करून दिलं. माझे लग्न झाले. आता संसाराला सुरुवात झाली. मी पूजापाठ करणे, रांगोळी सडा करणे, सकाळ संध्याकाळ देवाची आरती वगैरे करणे आणि त्याचबरोबर घरची सर्व काही जबाबदारी मी करू लागली होते. सासूबाई जसं म्हणेल तसंच मी करत होती आणि घरच्यांची सर्व जबाबदारी मी उचलली. सर्व काही व्यवस्थित आनंदात सुरळीत चालू होतं. माझंही मन रमत होतं. सासूबाई तशा खूप प्रेमळ होत्या, पण त्यांचा स्वभाव हा खूप फटकळ आणि कडक होता. त्यांना त्यांच्या शब्दापुढे गेलेलं अजिबात आवडत नसायचं. ते ज्या म्हणाल तीच पूर्व दिशा असं घरामध्ये चाललेलं होतं आत्तापर्यंत. आणि मग आमच्या लग्नाला जवळपास एक दोन वर्ष पलटून गेले, पण मला काही प्रेग्नेन्सी राहत नव्हती. सासूबाईंना फार आशा लागली होती बाळाची. नातवासोबत त्यांना खेळायचं होतं आणि मुला मुलगाच पाहिजे असाही त्यांचा खूप मोठा अट्टहास होता. त्यामुळे काय झालं की मला दोन वर्षानंतर प्रेग्नेन्सी राहिलीही. राहिल्यानंतर जेव्हा खूप आनंदात सासूबाई होत्या, मला त्या आनंदाने हॉस्पिटलला स्वतः घेऊन गेल्या. ज्यावेळेस घेऊन गेलो त्यानंतर काय झालं की हे केलं, सोनोग्राफी वगैरे झाली. डॉक्टरांनी सांगितलं की बाळाचं जे हृदय आहे त्याची अजिबात वाढ झालेली नाही. बाळ हे तुम्हाला झाल्यानंतर खूप पस्तावा येईल, त्यामुळे तुम्हाला बाळा म्हणजे ॲबॉर्ट करावे लागेल. असं ऐकल्यानंतर मग आम्ही सासूबाईंनी लगेच निर्णय घेतला की ॲबॉर्ट करायचं. मग माझं तिथे बाळ ॲबॉर्ट झालं. मी खूप दुःखात होते. त्यांनी मला समजून सांगितलं, काही काळजी करू नको, तू कुठे म्हातारी झाली आहेस असं सांगितलं. त्यावेळी थोडा धीर आला. त्यानंतर पुन्हा सहा महिन्यानंतर पुन्हा प्रेग्नेन्सी राहिली आणि पुन्हा तेच घडलं. पुन्हा तसंच झाल्यामुळे मी खूप खचली होती. मग माझ्या मिस्टरांनी मला धीर दिला, आधार दिला, तू का काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको, आपल्यालाही छान बाळ होईल, घाबरू नकोस, तू तू फक्त व्यवस्थित राहा असं त्यांनी धीर दिला आणि पुन्हा माझं सुरळीत चालू झालं. यामध्ये जवळपास दीड वर्ष पलटून गेलं. दीड वर्षानंतर स्वामी भक्तांना पुन्हा मला प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिली यावेळेस नॉर्मल सर्व काही व्यवस्थित होतं. ती तीन महिने मला पलटून गेले. त्यानंतर काय झालं की तीन महिन्याची सोनोग्राफी करण्यात आली. त्यावेळी डॉक्टरांनी गोळ्या वगैरे दिल्या आणि मी घरी आले. त्यावेळेस दिवाळी होती. दिवाळी असल्यामुळे घरात प्रचंड कामाचा ताण होता. मी सर्व काही काम आवरत होती आणि काय झालं की मी जो वरचा फॅन असतो तो फॅन पुसण्यासाठी वरती चढली होती. घरी कोणीही नव्हतं. सासूबाई त्या सर्वजण बाहेर गेलेल्या होत्या. मी स्टूलवरती चढली, फॅन वगैरे पुसला आणि खाली उतरण्यासाठी मी एक उडी मारली. उडी मारल्याचं निमित्त झालं. त्यानंतर मला रक्तस्राव होऊ लागला. थोड्याच वेळात मी मिस्टरांना फोन केला की मला ब्लिडिंग होत आहे. त्यावेळेस मिस्टर लगेच घरी आले. आम्ही ताबडतोब हॉस्पिटलला गेलो तर डॉक्टरांनी चेकअप वगैरे केलं तर डॉक्टर म्हटले बाळ ॲबॉर्ट झालं आहे. असं म्हटल्यानंतर पुन्हा पायाखालची जमीन सरकली. सासूबाईंना माझा प्रचंड राग आला. त्यांनी मला खूप रागराग करू लागल्या. बाळ ॲबॉर्ट झालं. मी त्याच मानसिक टेन्शनमध्ये असताना घरच्यांचं आणखीन चिडचिड होऊ लागली. सासूबाईही खूप रागवल्या.
हिला काय गरज होती असं करायची, ही स्वतःला शाणी समजते असं वगैरे म्हणून त्या खूप रागवल्या. मी त्यांना काही एक बोलली नाही. त्याच्यामध्ये जवळपास एक महिना पलटून गेला असेल. एक महिन्यानंतर सासूबाई म्हटल्या की आता तुझं दुसरं लग्न मी करून देते, ही हिचे काय लक्षण दिसत नाही आम्हाला नातवंडाचं सुख देण्याचं. त्या असं बोलत होत्या. मी ते सर्व काही ऐकलं आणि मी खूप मला प्रचंड मनस्ताप झाला. खूप रडू लागली की काय करावं काहीच कळेना. आता कुणाला हे करू, जर प्रेग्नेन्सी राहिली नाही, व्यवस्थित झालं नाही तर हे दुसरं लग्न करतील याची मला खूप भीती वाटली होती. मी माझ्या मिस्टरांना काहीच म्हटले नाही, कारण त्यांचं माझ्यावरती खूप प्रेम होतं, त्यामुळे मला विश्वास होता की ते असं काही करणार नाही. पण आईने जर फोर्स केला, आईच्या शब्दापुढे नाही जर केलं तर मग काय करायचं असं मला मनामध्ये वाटत होतं. मिस्टरही मला काही म्हटले नाही, माझ्याशी खूप प्रेमाने ते वागत होते. त्यानंतर मग मला असंच एक दिवस काय झालं, मी दुपारी काम आवरून बसली होती, खूप मोठ्या टेन्शनमध्ये, डिप्रेशनमध्ये होती. मी कुणासोबतही जास्त बोलत नव्हती, माझ्या विचारामध्येच मी असायची. मी असंच सहज बघता बघता यूट्यूब बघितलं. यूट्यूबमध्ये माझ्यासमोर व्हिडिओ आला की स्वामींचे अकरा गुरुवार करा आणि मनातील कुठलीही इच्छा पूर्ण करा. असा व्हिडिओ जेव्हा आला त्यावेळेस मग मी ते पूर्ण ऐकलं, कसं करायचं काय करायचं. आणि त्यानंतर मग मी लगेच म्हटलं, ठरवलं की आता शेवटचा पर्याय म्हणून स्वामींना शरण जायचं आणि स्वामींची सेवा करायची. स्वामी भक्तांना अशा प्रकारे मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. आणि जो प काही गुरुवार होता पहिला, त्याच गुरुवारी मी स्वामींचे गुरुवार करायचे ठरवलं. त्या अगोदर मी बुधवारी सर्च केलं की स्वामींचं केंद्र मठ कुठे आहे, तर तिथे मला जवळच आसपास म्हणजे पाच सहा किलोमीटर अंतरावरती स्वामींचं मठ आहे असं कळालं. मग मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेही मठात गेलो. स्वामींना श्रीफळ खडीसाखर अर्पण केली आणि अर्पण करताना डोकं टेकवलं, अनन्य भावाने शरण आले. स्वामींना एकच विनंती केली, स्वामी आज ही खडीसाखर आणि श्रीफळ तुम्हाला ज्याप्रमाणे अर्पण करते तसंच माझे जे दुःख आहे, ज्या समस्या आहे, अडचणी तुम्ही जाणता आहात, त्या तुमच्या चरणी मी अर्पण करते. आजपासून हे दुःख माझं नसून ते दुःख तुमचं आहे, असं मी स्वामींना बोलली, रडली, स्वामींना सर्व काही सांगितलं आणि घरी आले. आणि तिथून मी मग स्वामीचरित्र, स्वामींचा फोटो, माळ वगैरे सर्व काही घेऊन आली घेऊन आली आणि मग ह्याच गुरुवारी मी लगेच पूजा वगैरे मांडली, खूप छान पूजा केली. पण घरामध्ये त्या दिवशी नेमकी संध्याकाळीच भांडणं झाली. असं का बरं झालं मलाच कळालं नाही. कदाचित मला वाटलं की माझी पूजा स्वामींपर्यंत पोचली नाही.
अकरा गुरुवार हे माझे पूर्ण कंप्लीट झाले. अकरा गुरुवारचं उद्यापन करायचं होतं आणि माझी खूप इच्छा होती की अक्कलकोटला जायचं म्हणून. मग मी मिस्टरांना म्हटले आपण अक्कलकोटला जाऊया ना. तर मिस्टर म्हटले आई परवानगी देणार नाही, त्यामुळे तू हट्ट करू नकोस, आपल्याला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा नक्की जाऊ, पण तुझ्यासाठी एकदा विचारून बघतो असं ते म्हटले. आणि ते आईला विचारायला गेले. आई म्हटल्या का आता घरामध्ये काय वातावरण चालू आहे, काय करायला पाहिजे तुम्ही, आणि अक्कलकोटला आता मध्येच तुम्हाला कशाला जायचं आहे, असं आई खूप रागामध्ये बोलल्या. त्यावेळेस कळालं की आता अक्कलकोट पूर्णपणे कॅन्सल होणार आहे. त्याचमध्ये काय झालं की दुसऱ्या दिवशी माझ्या सासूबाईंना त्यांच्या मैत्रिणीचा फोन आला की म्हणे नाही का इकडे नाही का खूप छान डॉक्टर आहे म्हणे, तू इकडे तुझ्या सुनेला घेऊन ये, तिचे अजिबात म्हणजे तिला प्रेग्नेन्सी व्यवस्थित राहील, प्रेग्नेन्सी राहण्या अगोदर जर ट्रीटमेंट घेतली ना म्हणे तर प्रेग्नेन्सीमध्ये कुठलाही प्रॉब्लेम येत नाही असं त्यांनी सांगितलं. आणि मग माझ्या सासूबाईंनी ठरवलं की आपल्याला जायचं आहे म्हणून. मग आम्ही सर्वजण जाण्यासाठी निघालो. निम्म्या रस्त्यात गेल्यानंतर मला प्रचंड त्रास होऊ लागला, चक्कर येऊ लागले आणि खूप उलट्या होऊ लागल्या. रात्रीची जागृत झाल्यामुळे आणि अपचन झाल्यामुळे आणि गाडीचा त्रास होत असेल म्हणून उलट्या होत आहे, सर्वांना असंच वाटत होतं. मलाही तेच वाटत होतं की प्रचंड उलट्या होत होत्या. उलट्या करून करून अक्षरशः माझ्या पोटामध्ये काहीच राहिलं नव्हतं आणि खूप त्रास होत होता. मग डॉक्टरकडे जाण्याचं ठरवलं. डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर म्हटले की यांना कुठलीही गोळ्या औषध द्यावा द्यायची गरज नाही, कारण हे या ताई प्रेग्नेंट आहे. असं कळल्यानंतर सर्वांना खूप आनंद झाला. पण आता एक भीती वाटत होती की आपण म्हणजे इथपर्यंत प्रवास केला, या प्रवासाने जर काही झालं तर मग काय करायचं, अशी प्रचंड सर्वांना भीती वाटू लागली. तर मग मला अक्षरशः खूप म्हणजे कुठल्याही पक प्रकारची गाडी आदळून न देता आम्ही तिथूनच रिटर्न घरी पुन्हा मागे आलो. माझ्या अकरा गुरुवारचा प्रसाद स्वामींनी त्या दिवशी मला दिला होता. आणि मग त्यानंतर काय झालं की माझे मिस्टर आणि मी दर गुरुवारी मठात जाऊ लागलो. तर माझ्या सासूबाई म्हणायच्या की का बरं तुम्ही त्या मठात जाता, असं ते खूप बोलायच्या. पण मी एक दिवस काय झालं, एक गुरुवारी मीही सासूबाईंना घेऊन मठामध्ये गेली. आम्ही सर्वजण गेलो. त्यावेळेस मला सातवा मंथ चालू होता. तर मग माझ्या सासूबाई तिथे म्हणजे जे सेवेकरी आहे त्यांना बोलल्या की माझी सून प्रेग्नेंट आहे, तिला स्वामी कृपेने मुलगा होईल का, असं त्या बोलल्या. त्यावेळेस ते म्हटले की बघा मावशी, स्वामींची जशी इच्छा असेल, तुमच्यासाठी जो योग्य असेल ते होणार आहे म्हणे, तुम्ही कशाला टेन्शन घेता आणि काय करता मुलगा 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 काही करत नाही आणि मुलगीही काही करत नाही, आपल्या आपला गाडा आपल्यालाच ओढायचा असतो, ही एक अंधश्रद्धा आहे, आज मुलगी कुठे कमी आहे असं त्यांनी सांगितलं. त्यावेळेस सासूबाईंना म्हणजे असं थोडंसं हे वाटलं की आपल्याला असं यांनी उपदेश दिल्यासारखं हे बोलतात म्हणे. तर सासूबाई म्हटल्या, हे जर स्वामी जर खरे असतील ना म्हणे तर तुला मुलगा होईल आणि मुलगा जर झाला तर मी शेवटच्या श्वासापर्यंत यांची सेवा करेल, असं त्या दिवशी त्यांनी स्वामींना चॅलेंज दिलं.
आता मी म्हटलं स्वामींना की स्वामी काहीही करून तुम्हाला आता मला मुलगा होऊनच द्यावा लागेल. आणि स्वामी भक्तांनो तीच वेळ जवळ आली आणि माझी म्हणजे डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी झाल्यानंतर कळालं की मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर सासूबाई सर्वप्रथम खूप मोठा पेढ्याचा बॉक्स घेऊन मठात गेल्या, स्वामींना पेढे दिले. आता मी तुमची मरेपर्यंत सेवेकरी झाले असं स्वामींना त्यांनी त्या दिवशी सांगितलं. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो की मग असं आमची कंटिन्यू मठात जाणं येणं, स्वामींची सेवा सुरू झाली. माझ्या मुलाचं नावही समर्थच ठेवण्यात आलं. त्यानंतर मग आमची एक दिवस आरती होती. आरती होती आणि मग आरती असल्यामुळे नैवेद्य वगैरे स्वामींसाठी घेऊन जावा लागतो. त्यामध्ये काय झालं की आम्ही सर्वजण अचानक असं एक भुरळ कसं पडते तसं भुरळ पडल्यासारखं झालं. आम्ही आणि पूर्ण विसरून गेलो की आज आपला नैवेद्य आहे म्हणून. संध्याकाळची सहाची आमची आरती होती. आम्ही सर्व काम वगैरे आवरलं, सर्व झालं. सासूबाईंनाही काही आठवण नाही. आणि अचानक म्हणजे जवळपास किती वाजले असतील, पाच वाजले असतील, त्यावेळेस अचानक आठवण आली की आपली आरती आहे, आता कसं स्वयंपाक होणार. आणि त्यावेळेस नेमकी मी बाहेर गेली होती. बाहेर गेल्यानंतर मला आठवण आली की हे होणार होते आणि सासूबाई देखील त्या दिवशी त्यांच्या बहिणीकडे गेलेल्या होत्या. आता कसं आवरणार, खूप टेन्शन आलं. पण आरतीला तर जायचं आहे, महाराजांना नैवेद्य तर गेलाच पाहिजे, नाहीतर महाराज आज उपाशी राहतील अशी तळमळ मनामध्ये चालू होती. मी पटकन घरी आली. घरी येता येताच काय झालं की रस्त्यामध्ये मला माझी मैत्रीण मिळाली. मैत्रीण भेटली, म्हणे का गं एवढी गडबडीत आहे? तर म्हटलं असा असा प्रॉब्लेम आहे. ती म्हणे चल ना मी तुझी मदत करायला येते. बघा आता इथून पुढे स्वामींची लीला ही सुरू झालेली आहे. तर ती माझ्यासोबत आली आणि मग आम्ही आलो. अक्षरशः आम्ही अर्ध्या तासामध्ये स्वामींसाठी नैवेद्य बनवला. मी सव्वा पाचला घरी आले असेल, पावणे सहाला करेक्ट माझा नैवेद्य तयार झालेला होता. बटाट्याची भाजी, पोळी, भजी, पापड आणि शिरा असं थोडं नॉर्मल नैवेद्य तयार केला. आणि पावणे म्हणजे जवळपास सहाला पाच कमी असताना मी मठामध्ये पोचले. मठात गेले, माझी मैत्रिणीही माझ्यासोबत होती. आम्ही दोघीही मठामध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर मग मी स्वामींची आरती वगैरे सर्व काही झालं, आरती झाली, सर्व झालं. मग मला असं थोडंसं छान वाटलं की नाही बाबा स्वामींचं म्हणजे आपण आपल्याकडनं स्वामींनी आरती करून घेतली असं. पण जिच्यामुळे आपण म्हणजे ही आरती करू शकलो ती माझी मैत्रीण, शेवट तिला म्हणजे thank you तरी म्हणावं असं मला वाटलं. म्हणून मी तिला शोध तिचा शोध घेऊ लागले. मी नैवेद्य वगैरे पॅक केला, भांडे वगैरे घासली, म्हणजे त्याच्या अगोदर तिला शोधत होती की ती कुठे आहे, पण ती मला कुठेही भेटलीच नाही, भे मिळानाच, ती कुठे गेली मला कळेनाच. म्हणून मग मी सगळं आवरलं, घरी आली आणि तिला कॉल केला. म्हटलं अगं मला भेटली नाहीस, काहीच नाही आणि तशीच गेली, मी तुला किती शोधत होते. ती म्हणे असं काय बोलती म्हणे, तू काय बोलती म्हणे, मला काहीच कळेना. अगं म्हटलं तू नैवेद्य आपण मठात गेलो, आरती केली. ती म्हणे अगं मी मठात कुठं आली म्हणे, मी तर माझ्या आईकडे घरी आलेली आहे म्हणे इकडे, तर मी तुला कुठे भेटणार म्हणे. ती जेव्हा असं म्हटली ना स्वामी भक्तांनो, त्यावेळेस मला असं वाटलं की मी काय करू काय नाही. म्हणजे प्रत्यक्षात तिच्या रूपामध्ये तिचं रूप घेऊन स्वामी महाराज त्यांचा नैवेद्य बनवण्यासाठी माझ्या मदतीला आले होते. माझी फक्त एक अंतःकरणापासून तळमळ चालू होती की स्वामी आज उपाशी राहिले नाही पाहिजे, कोणीतरी माझ्या मदतीला असतं तर मी लवकर नैवेद्य केला असता आणि मठात गेली असती, अशी कंटिन्यू मी म्हणत होती. आणि बघा प्रत्यक्षात स्वामी महाराज आले. किती मोठी प्रचिती अगाध आहे या स्वामींची. मी म्हणजे त्या दिवशी मी पूर्णपणे हँग झाली होती की काय हे स्वामी करू शकतात. मी लगेच स्वामींपुढे गेली, स्वामींपुढे नतमस्तक झाली. स्वामी खरेच तुमची लीला ही अगाध आहे, काय तुमची ही कृपा आहे म्हटलं, आणि तुम्ही माझ्यासोबत असून मी तुम्हाला ओळखू शकले नाही, ही मी खूप मोठी चूक केली म्हटलं. पण कसं कळणार ना, मलाही अजिबात कळालं नाही. स्वामी भक्तांनो, आज माझ्या सासूबाईंनी केंद्राला म्हणजे जागा घेतली एक, ती जागा दिली. आज तिथे स्वामींचा छान मठ उभा राहिला आहे. तिथे रात्रंदिवस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालतो. ही म्हणजे किती अशक्य गोष्टी आहे जीवनामध्ये शक्य केल्या. आमच्याकडून ही सेवा स्वामींना करून घ्यायची होती. पुढचं त्यांना सर्व काही माहीत होतं. मला त्यांनी कसं सेवेत आणलं. माझ्या सासूबाईंच्या स्वभावामध्ये इतका प्रचंड बदल झाला आहे. माझं जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा त्या इतक्या कडक होत्या. आज जर तुम्ही बघितल्या तर तुम्ही म्हणणारच नाही की या त्याच मावशी आहेत म्हणून. खरंच माझे इतका प्रचंड बदल माझ्या सासूबाईमध्ये झालेला आहे. स्वामींच्या कृपेने आज माझा पूर्ण संसार, सर्व घरातील लोक, सर्वजण खूप सुखी आनंदात आहे. या जगातील जे सुखी म्हणता येईल ना, सुखी माणूस, तर ते आम्ही आहोत. आम्हाला फार काही स्वामींनी दिलं. स्वामी भक्तांनो, असा आम्हाला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.